हां, नमस्कार. गुगलवर दिलेली लिंक टाकायची आहे. त्यानंतर समोर असं पेज दिसणार आहे, त्याच्यात तुम्हाला लॉग इन आणि साईनअप पण दिसणार आहे. साईनअपसाठी तुम्हाला शाळेची मेल ID व UDISE टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर, लॉग इन केल्यावर जे मेन पेज आहे त्याच्यात परत तुमचं युजर ID, शाळेचीच मेल ID आणि पासवर्ड जो तुम्ही बनवला आहे तो. त्यानंतर तुम्हाला तुमच्या शाळेचे नावं दिसतील. अशा प्रकारचे मानकं ओपन होतील. मानकामध्ये एक एक स्तर वाचायचं आहे. तुम्ही वाचून झाल्यावर जो स्तर निवडायचा आहे तो स्तर निवडून त्यानंतर दिलेली खाली ड्राईव्हमधली त्याला असणारा पुरावा, तुम्ही जो फोटो किंवा PDF काढला असेल त्याची लिंक शेअर करायची आहे. लिंक शेअर करताना तुम्ही जर अपलोड केले नसतील ड्राईव्हला तर या प्रकारे अपलोड करा. न्यूमध्ये जाऊन न्यू फाईल अपलोड आणि जो फोटो तुम्ही काढला असेल तो डेस्कटॉपवर कुठे ठेवला आहे तिथून तो घेऊन तो ड्राईव्हला अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर राईट साईडला क्लिक केल्यावर शेअर कॉपी लिंक या प्रकारचे कॉपी लिंक झाल्यानंतर पुन्हा त्याच वेबवर यायचे ज्या वेबवर आपण लॉग इन केलेलं आहे. तिथं राईट क्लिक करून त्याला पेस्ट करायची आहे किंवा तुम्ही शॉर्टकट की वापरू शकता Ctrl V आणि फॉर्म सबमिट करायचा आहे.